शाळा प्रवेशाकरिता पैसे नसल्याने लोणसावळी येथील विद्यार्थिनीने घेतलाय गळफास. खासदार अमर काळे यांची सांत्वन भेट, कुटुंबियांची केली विचारपूस. इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनीला शाळा प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थिनीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. वर्ध्याच्या लोणसावळी या गावामध्ये ही घटना घडली आहे. सोनिया वासुदेव उईके, वयवर्ष 17, राहणार लोणसावळी असं मृतक विद्यार्थिनीचं नाव आहे. इयत्ता 12वीचे वर्ष असल्याने विद्यार्थिनीने शाळा प्रवेशासाठी आईवडिलांकडे पैशाची मागणी केली होती. मजुरीचे पैसे आल्यावर प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा आई वडिलांनी दिले होते. शैक्षणिक सत्र सुरू होऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू न शकल्याने हताश झालेल्या विद्यार्थिनीने अखेर 4 जुलै रोजी गळफास घेत जीवनयात्रा संपवली आहे. 7 जुलै रोजी 12 वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांनी उईके कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली. यावेळी त्यांनी कुटुंबियांची विचारपूस केली आहे. अतिशय मन खिन्न करणारी बाब असून पुढच्या काळात अशा विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होऊ नये यासाठी सरकारने प्रयत्न करायला हवा. प्रथम प्राधान्य सरकारने शिक्षणाला द्यायला हवे. अजूनपर्यंत कोणताही अधिकारी कर्मचारी कुटुंबापर्यंत पोहोचला नसल्याची खंत खासदार अमर काळे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
म्हटलं होतं का माझी ॲडमिशन करायची आहे बा. आम्ही तिला थांबवलं का थांबा, सध्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे, पैसे आल्यावर करून टाकू. असे 15 दिवस त्याच्यावरून लोटून गेले. 2-3 वेळा वेळा म्हटलं होतं, बाकी तर काही नाही.
काय नेमकी घटना घडली होती?
ह्या दिवशी काहीच नाही घडलं.
कशी आत्महत्या केली, म्हणजे कुठे केली?
घरीच, घरीच बाथरूम आहे, बाथरूममध्ये असं सुद्धा सांगितलं होतं.
फीसकरता आणि शिक्षणाकरता लागणारे जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही, त्याच्यामुळं मुलीने आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली, तिच्या वडिलांना भेटलो, आईला भेटलो. त्यांनी परिस्थिती सांगितली. ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्या करता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही, देऊ शकले नाही. काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं, परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं. खऱ्या अर्थानं शासनानं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करावा अशी परिस्थिती आज या घटनेच्या माध्यमातून निर्माण झाली असं समजतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या, आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपण बघितलं, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघतो, परंतु शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज आत्महत्या करतात आहे. वास्तविक पाहता पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी करणारी ही गोष्ट असं मी समजतो. आणि दुर्दैवानं ज्या आज जर आपण बघितलं तर पंकज भोयर साहेब आमचे या ठिकाणी राज्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये, शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आज अशा पद्धतीची दुर्दैवी घटना होते आहे, तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की घटना होऊन 2-3 दिवस झालेले आहेत आणि 2-3 दिवस झाल्यानंतर शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही, कोणीच आतापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही, प्रोजेक्ट ऑफिसर आले नाही, एज्युकेशन ऑफिसर नाही, BO नाही, कोणीच नाही. वास्तविक पाहता इतकी सिरियस घटना झाल्यानंतर शासनाने अशा घटनेची दखल घेणं अपेक्षित होतं, पण ती दखल या ठिकाणी घेण्यात आली नाही. आणि पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, ज्या पालकमंत्र्यांकडं एज्युकेशन खातं आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा प्रकार होतो आहे, त्यामुळं कुठेतरी विचार शासनानं केला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक आम्हाला सांगतात की बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा भारतीय जनता पक्षाचा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ, परंतु शिक्षणाकरता मुली आत्महत्या करतात आहे, याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी. आणि ज्या योजना केवळ म्हणजे तुम्हाला लाचार करणाऱ्या ज्या योजना आहे, लाचार करणाऱ्या, अशा लाचार करणाऱ्या योजनांवर करोडोचा खर्च गव्हर्नमेंट करते, करोडोचा. म्हणजे आता त्या योजनेचं नाव मी घेणार नाही, परंतु आपण जर अभ्यास केला योजनांचा, महाराष्ट्र सरकार जे चालू केलेलं आहे या योजनांचा जर आपण अभ्यास केला तर लोकांना लाचार करणाऱ्या योजना गव्हर्नमेंट आणून राहिला आहे, परंतु शिक्षण जो खऱ्या अर्थानं राष्ट्राचा पाया रचण्याचं काम ज्या शिक्षणाच्या माध्यमातून होतं त्या शिक्षणावर दुर्दैवानं आज खर्च होताना दिसत नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर जवळपास 296 पदं हे माध्यमिकचे रिक्त आहे जिल्ह्यामध्ये, 296 पदं माध्यमिकचे रिक्त आहे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, मुख्याध्यापक याचे अनेक पदं जिल्ह्यामध्ये रिक्त आहे. वास्तविक पाहता शिक्षणावर जास्त खर्च होणं गरजेचं आहे, परंतु दुर्दैवानं फक्त आपली सत्तेची पोळी भाजण्याकरता, आपली सत्ता कशी येईल याच्याकरता लोकांना लाचार करण्याचं काम सरकार करते आहे आणि त्या पद्धतीनं त्या योजना त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून येतात आहे. हे एक मला त्यानिमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा माझी इतकी अपेक्षा राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळं शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की शिक्षणावर जो खर्च होणं गव्हर्नमेंटकडनं अपेक्षित आहे तो खर्च होत नाही, विद्यार्थी आत्महत्या करतात आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने त्यांच्या योजनांचं, त्यांच्या नीतीचं त्यानिमित्तानं कुठेतरी पुनर्विचार करावा अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा अशी घटना जी आपल्या सर्वांना लाजिरवाणी करणारी गोष्ट आहे, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी घटना होते अशी घटनेची पुनरावृत्ती तरी.
आपल्याकडे 4 जुलै रोजी एक मर्ग दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये सोनिया उईके ही 17 वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे. ती सोनसावळी, वर्धा या गावची आहे. तिच्या वडिलांच्या प्रथम खबरी रिपोर्टनुसार तिचे 11वीचे शिक्षण कंप्लीट झाले होते आणि तिचे 12वीमध्ये ॲडमिशन चालू होते. पण 12वीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला काही पैशाची आवश्यकता होती, परंतु तिच्या आईवडिलांची फी भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला. परंतु काही दिवसांनीही पैशाची ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे त्या मुलींनी तिच्या घराच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे.